नमस्कार. माझं पुणं सुंदर पुणं या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण कार्यकर्ता या विषयाची एक सिरियल करतो आहोत. आजचा त्याचा तिसरा भाग आहे. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की पुणे शहराच्या चहूबाजूला विचार केल्यानंतर माझ्या म्हणण्याचा अर्थ आपल्याला पटेल की राजकीय पक्षांना कार्यकर्त्याची गरज आहे का, तर त्याचं उत्तर नक्की होय. परंतु सर्व संस्थांना, मग ती सामाजिक संस्था असो, धार्मिक संस्था असो, शैक्षणिक संस्था असो, एखादी संघटना असो, या सर्वांनाच, किंबहुना एखादी ट्रेड युनियन असो, या सगळ्यांनाच कार्यकर्त्यांची गरज आहे. कार्यकर्ता म्हणजे नेमकं काय, तर ट्रेड युनियनचा कार्यकर्त्याला ट्रेड युनियनची असलेली आपली कामाची पद्धत ही शिकवलीच पाहिजे, त्याला प्रशिक्षित केलंच पाहिजे. एखादी शिक्षण संस्था आहे तर त्या शिक्षण संस्थेमध्ये काम करणारे कार्यकर्ते हे विविध विचारांनी एकत्रित जरी आलेले असले तरी देखील प्रत्यक्षामध्ये शैक्षणिक धोरण हे त्यांना माहिती असलं पाहिजे. याचं उदाहरण मी आपल्याला मुद्दाम सांगतो. मी स्वतः शिवाजी मराठा संस्थेचा 11 वर्ष पदाधिकारी होतो. अतिशय महत्त्वपूर्ण नावं मी आपल्या समोर मांडतो. प्रकाश ढेरे हे काँग्रेसचे पुणे शहराचे अध्यक्ष होते, मंत्री होते. वसंतराव थोरात हे काँग्रेसचेच आमदार होते. मी स्वतः भारतीय जनसंघ आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. आमचे तिघांच्याही विचारधारा आणि आमचे असलेले प्रत्येक विषयातले मतभिन्नताही स्पष्ट होती, परंतु तरी देखील शैक्षणिक संस्था म्हणून बहुजन समाजासाठी काम करणारं शिवाजी मराठा संस्थेचं असलेलं आस्थापन, एस्टॅब्लिशमेंट, याचं नेमकं काय भविष्यात केलं पाहिजे या संदर्भातली विचार स्पष्ट होते आणि त्यामुळे या सगळ्या संस्थेने बहुजन समाजातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त नाही केलं तर पूर्णतः आधार दिला. या शिक्षण संस्थेमध्ये कार्ले गुरुजींसारखा एक अतिशय व्रतस्थ माणूस हा शिक्षक म्हणून होऊन गेला. या कार्ले गुरुजींचं वैशिष्ट्य खूप काही सांगता येईल, परंतु मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की शिक्षण संस्थेमध्ये देखील काम करत असताना मी कार्यकर्ता या नात्याने तात्यांनाही बघितलं, तात्या ढेरेंनाही बघितलं, तात्या थोरातांनाही बघितलं, मी स्वतःही त्यांच्याबरोबर काम केलंय. त्यांचा कार्यकर्ता या नात्याने मी काम केलं, कारण शिक्षण संस्थेचं काम हे पूर्णतः वेगळं असतं. एखादी लग्न संस्था आहे, लग्न जमवण्याचं त्यांचं काम आहे, त्याचे देखील कार्यकर्ते असतात, ते देखील वेगवेगळ्या पद्धतीने समाजातल्या किंबहुना त्या जातीतल्या विविध लोकांना आपलं म्हणणं काय आहे, आपल्याकडे कुठली कुठली स्थळं आहेत हे देखील सांगत असतात. हे कार्यकर्त्याचं लक्षण आहे. पुण्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात होतो. पुण्यामध्ये किमान 1000हून जास्त मंडळ आहेत, 5000हून जास्त आहेत असेही काही लोक म्हणतात. पण 1000 मंडळ जर प्रत्यक्षामध्ये आपण चॅरिटी कमिशनरकडे नोंदलेली असतील तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की याचा कार्यकर्ता हा फार मूलभूत घटक आहे, पण तो हल्ली नेमका दिसतोय का?
ट्रस्ट ऍक्टनुसार रजिस्टर होणं, त्याचे पदाधिकारी देणं एवढ्यापुरतं मर्यादित राहून चालणार नाही. तर त्या त्या मंडळाचे असलेले सामाजिक उपक्रम वर्षभराच्या अहवालामध्ये आपण छापले पाहिजेत, अशी आपली आजपर्यंतची धारणा आहे. मग ही सगळी धारणा जपण्यासाठी वर्षभर कार्यक्रम करणारा कार्यकर्ता आहे का? आणि तो कार्यकर्ता जर असेल तर ते मंडळ जिवंत आहे, तो कार्यकर्ता नसेल तर ते मंडळ गणपती उत्सवापुरतंच मर्यादित आहे असं म्हणायला हरकत नाही. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की क्रीडा संस्था आहेत, त्याचे देखील कार्यकर्ते आहेत. नियमितपणाने मोफत कोचिंग करणारे मी जुने जुने प्लेयर्स हे मैदानावर पाहिलेत, जे आज खेळत नाहीत, परंतु संध्याकाळी 6 वाजल्यानंतर ते मैदानावर असणार म्हणजे असणारच. एका निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते मंडळी कुठल्याही क्षेत्रात काम असू द्या, परंतु कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, तो त्या विषयाला वाहून घेतलेला असतो आणि म्हणून कार्यकर्त्याची गरज ही अनन्यसाधारण आहे आणि त्याची मानसिकता टिकवणं हे त्या त्या संस्थेचं काम आहे. मग ती संस्था राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, ट्रेड युनियन असो, नाही तर कोणतीही असो. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगितलं, कार्यकर्त्याचं आजचं स्थान हे चिंतन करून भविष्य काळामध्ये अधिक सुधारलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.